हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. तर मित्रांनो, खरंच मनापासून सॉरी, दोन दिवस मला एपिसोड टाकायला वेळ मिळाला नाही, पण इथून पुढे आपले एपिसोड डेली पाहायला मिळतील. तर राणी जी आहे ती आता खड्ड्यामध्ये पडलेली असते आणि राणीला बाहेर कसं यावं आता तेही कळत नसतं. तेवढ्यातच तिथे आता एक वृद्ध माणूस येतो आणि आता तो राणीला मदतीचा हात देतो. राणी आधी संकोचाने त्याच्याकडे पाहते आणि नंतर ती हात पुढे करते आणि आता त्या माणसाने तिला मदत केलेली आहे आणि राणी आता त्या खड्ड्याच्या वरती देखील आलेली आहे. आणि त्यावेळी आता तो जो जो काही माणूस आहे ते जे ते जे काही बाबा आहेत ते आता राणीशी छानपैकी बोलू लागतात. अगं पोरी, तू इकडे काय करतेस आणि तू मला खूप अस्वस्थ दिसत आहे, असं सगळं ते बोलू लागतात. आणि त्यांना ती रडतानाही दिसत असते. तू खूप काळजीतही वाटतेस. हे बघ पोरी, जे काही आहे ना ते सगळं काही नीट होईल, तू काळजी करू नकोस, फक्त थोडासा वेळ जाऊ देत, बाकी सगळं तुझ्या आयुष्यातलं बरं होईल. आणि मला सांग, तू हुकुमाची राणी आहेस ना? तर आता असं बोलल्यानंतर राणी जी आहे ती त्यांच्याकडेच पाहत राहते. तिला वाटतं की नक्की हे कोण बरं असतील आणि माझ्याशी असं बोलतायत, म्हणजे जसं काही त्यांना माझ्याबद्दल सगळं काहीच माहिती आहे. तर आता इथे ते सांगू लागतात, हे बघ पोरी, तू कुणाचंही वाईट केलेलं नाहीये आणि देव तुझं कधीच वाईट होणार नाही. देव कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन चांगल्या माणसाची मदत करतच असतो. पण तरीही राणीला कळत नाही की खरंच देव स्वतः तिची मदत करत आहे. पण त्यांचा सांगण्याचा उद्देश असाच होता की देव सगळ्यांची मदत करतो जो त्यांच्याशी प्रामाणिक असेल. तर आता ते इथे ते जे बाबा आहेत ते राणीला समजावण्याचा प्रयत्न करतात. किती जरी दुःख असलं तरी आपल्याला सहन करण्याची कॅपॅसिटी आपल्यामध्ये पाहिजे. आणि हे बघ पोरी, असं घाबरून चालणार नाही. त्यावेळी आता इथे राणीला ते खूप छान धडा शिकवतात. त्याचप्रमाणे राणी त्यांचं सगळं काही बोलणं ऐकून घेते. राणी बोलत असते की पण बाबा, आपलं जर नातं खोट्यानेच बनलं आहे तर ते नातं कसं टिकवायचं मला सांगा ना. जर खोट्याच्याच आधारावर सगळं काही चाललेलं आहे तर मी ते कसं खपवून घेऊ? मला ते सहन होत नाही. मला खोटं अजिबात आवडत नाही. राणी जी आहे ती सगळं काही त्या बाबांना सांगू लागते. तरीसुद्धा आता बाबा म्हणतात की हे बघ, नवरा बायकोमध्ये भांडणं तर होताच, त्यामुळे कधी एकाची चुकी असते कधी दुसऱ्याची असते, त्यामुळे एकमेकांना मनवायचं असतं, असं रुसून वगैरे बसायचं नसतं. हे बघ पोरी, आज ना उद्या तुमच्या दोघातील भांडणं मिटतील, पण पोरी असं मैदान सोडून मैदान सोडून पळून जायचं नाही. कधीही त्याच्यावरती मार्ग काढायचा पण पळ काढायची नाही. तर तर राणी मनाशी ठरवते की नाही, ती आता या सगळ्यातून पळ काढणार नाही. ते आता बाबांच्या सांगण्यावरून राणी जी आहे ती आता घरी जाणार आहे. इकडे महाडिकांच्या घरी सगळेजण आबा, विक्रम, उर्मिला, मालती सगळेजण घरी पोहोचलेले आहेत. तर त्याचवेळी आता इथे विक्रमला खूप घाई झालेली असते घरामध्ये जाण्याची. आबा म्हणतात की विक्रम, गाडीमधल्या बॅग्स वगैरे सगळ्या काही घे ना, असाच काय झालं आहे घरामध्ये? तर पुढे येताच इकडे मालती आणि आबा दोघेही जण पुढे आलेले असतात आणि पाहत आहेत की दाराच्या उंबरठ्यावरतीच इथे हा इंद्रा जो आहे तो झोपलेला असतो आणि आडवा पडलेला असतो. हे पाहताच त्यांना धक्का बसतो की अशा प्रकारे इंद्रा इथे का झोपलाय? मालती इंद्राला उठवते आणि त्याला विचारू लागते की इंद्रा, अरे तुला काय झालंय आणि तू इथे असा का झोपलाय? तर आता इंद्रा जो आहे तो कन्फ्यूज होतो, त्याला कळत नाही की काय उत्तर द्यावं. अचानक झोपेतून उठल्यामुळे त्याला त्याच्या डोळ्यासमोर काय सांगावं आणि काय बोलावं यांच्याशी हेही कळत नाही. तर आता आबाही त्यांना त्याला प्रश्न विचारू लागतात की अरे इंद्रा, आम्ही काय बोलतोय तुला, तू असा इथे का झोपलाय? असं आबाही त्याला प्रश्न विचारू लागतात. आबाला कळत नसतं. आबा बोलतात की काल जेव्हा आम्ही चाललो होतो तेव्हा तर हा खूप खुश होता आणि अचानक असं काय झालंय की हा इथे झोपलाय आणि त्याची अवस्था पाहता तर काहीतरी वेगळंच वाटते. आबांनाही जरा संशयच येतो आणि त्यावेळी उर्मिला विचारते की भाऊजी, तुमचं आणि राणीचं भांडण तर झालं नाही ना? हे म्हणताच इंद्राच्या लक्षात येतं की राणी राग राग घर सोडून गेली आहे आणि इंद्राला आता कळत नसतं की आबांना नक्की काय सांगावं. तर आता पुन्हा इथे ही जी उर्मिला आहे ती विचारू लागते. त्यावेळी रत्नाई ज्या आहेत त्या बोलतात की हे बघ उर्मिला, तू शांत बस, असं काहीही झालेलं नाहीये, राणी कधीही त्याच्याशी भांडणार नाही, मला माहीत आहे, राणी इथेच कुठेतरी असेल. तर आता आबा विचारू लागतात की इंद्रा, अरे राणी कुठे आहे, आणखी दिसत कशी नाहीये ती? तर आता इंद्राला पुन्हा तेच आठवतं. रात्रीच्या वेळी इंद्राने राणीचा खूप शोध घेतला होता आणि तरीसुद्धा त्याला राणी मिळाली नाही. अक्षरशः तो राणीविनाच घरी आला होता. आणि आबा आणि मालती बोलू लागतात की मग राणी कुठे आहे? तर आता इंद्राला कळत नाही की काय उत्तर द्यावं, कारण त्याला माहीत असतं की राणी घरातच नाहीये. आता यांना उत्तर देणं त्यांच्या त्याच्यासाठी खूप अवघड झालेलं असतं. तेवढ्यातच राणी पाठीमागून येते आणि बोलते की मी इथे आहे आबा, असं म्हणत राणी पुढे येते आणि इंद्रा राणीला पाहताच आता इंद्राला खूप बरं वाटतं, कारण त्याला वाटतं की आता मला यांच्या प्रश्नाची उत्तर द्यावी लागणार नाहीत. तर राणी पुढे येते आणि आबा जे आहे ते विचारू लागतात की इंद्रा इथे काय करतोय? तर आता राणी जी आहे तीही आता विचार करू लागते की काय सांगावं, हे तर इथेच झोपले होते. तर आता राणी जी आहे ती फक्त त्यांच्या तोंडाकडे पाहते. तर मला ती बोलते की आता बोल ना, बोलणार आहेस का काही? तुझ्याचमुळे माझा इंद्रा घराबाहेर झोपलाय, नक्की तूच याला घराबाहेर काढलं असशील, असंच मालती जी आहे ती राणीवरती आरोप करते. पण राणी जी आहे ती बोलते की नाही मालती मॅडम, हे पहा, आपल्या लाईट्स गेल्या होत्या आणि इन्व्हर्टरही खराब झालं होतं आणि घरामध्ये खूप उकडायला लागलं होतं, म्हणून म्हटलं आपण बाहेर बसून जरा गप्पा मारू. आम्ही रात्रीच्या वेळी बाहेर इथेच बसलो गप्पा मारत आणि तशीच झोप लागली आणि मीही इथेच झोपले होते, पण आता उठून आतमध्ये गेले. त्यानंतर आता इथे इंद्रा बोलतो की हो हो, आम्ही दोघेही इथेच झोपलो होतो. इंद्रालाही काही सुचत नव्हतं, पण आता राणीने सुचवल्यामुळे इंद्राही त्याला होकार देतो. त्यानंतर आता मालती आणखी काही प्रश्न विचारू लागते, पण आबा जे आहे ते बोलतात की हे पहा मालती, आता ते दोघेही खूप थकलेले आहेत, त्यांनी नीट झोपही घेतली नाही रात्रीची, जाऊ दे त्यांना, झोपू दे, जरा आराम करू दे, मग बोल, असं म्हणत आता आबा इंद्रा आणि राणीला दोघांनाही वरती पाठवतात. इंद्रा आणि राणी दोघेही जण रूममध्ये जातात. इकडे जायच्या आधीच इंद्रा जो आहे तो राणीकडेच पाहत असतो, कारण त्याला विश्वासच बसत नाही की राणी खरंच आली की काय. राणी जशी आतमध्ये जाते तसंच इंद्रा देखील आता आबांनी सांगितल्यानंतर तिच्या मागे रूममध्ये जातो. तर आता इथे मला तिला वाटलं होतं की राणी खरंच गेली एकदाची घर सोडून, नक्कीच इंद्रा आणि राणीमध्ये ते सगळं काही जे बोलणं होतं ते झालं असेल आणि तिला वाटलं राणी गेली असेल घर सोडून, पण असं काहीही झालेलं नाहीये. ते पाहून आता तिला पुन्हा वाईट वाटलेलं आहे. तर आता राणी आणि इंद्रा रूममध्ये येताच इंद्राने राणीला प्रश्न विचारायला सुरुवात केली की राणी, तू रात्रभर कुठे होतीस सांग ना, अगं मी किती शोधलं तुला, मला सांग पटकन तू कुठे होतीस रात्रभर. तर आता राणी बोलते, हे बघा मी तुम्हाला कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देणार नाही. राणी जी आहे ती हात लावताच हात मागे घेते, इंद्राला ती टच देखील करत नाही. ज्यावेळी राणी घरात आली होती त्यावेळी राणीने पाहिलं होतं की इंद्र तिची वाट पाहतच बाहेरच झोपी गेला होता. तरीसुद्धा राणी आता कठोर बनलेली आहे, कारण इंद्राने तिच्यासोबत खूप मोठा मोठं खोटं बोलला होता आणि त्याच्या तिच्यासोबत खूप वाईटही वागला होता आणि तोच विचार मनात येऊन आता ती त्याला माफ देखील करणार नाही. त्यानंतर आता इथे राणी जी आहे ती त्याच विचारात असते की का ते माझ्यासोबत असं वागले. त्यानंतर आता इंद्रा जो आहे तो राणीला बोलत असतो की हे बघ राणी, मला एक चान्स दे, मला तुझ्याशी बोलायचंय. पण राणी जी आहे ती बोलते की हे पहा, आपल्यामध्ये आता असं काहीही राहिलं नाही, आपल्यामध्ये मैत्रीही राहिली नाही जेणेकरून आपण बोलू शकू. ती मैत्रीही तुम्ही गमावली आहे. आता मी तुमच्याशी एका शब्दाने देखील बोलणार नाही. ते फक्त सर्वांसमोर मी तुमची बाजू घेतली, कारण घरच्यांना कळू नये, बस एवढंच. राणी एवढंच बोलली. पण आता इंद्र इंद्रा जो आहे तो बोलत असतो की राणी हे बघ, मला एक एक चान्स दे राणी, मला तुझ्याशी बोलायचं आहे, सगळं क्लिअर करायचं आहे. पण राणी जी आहे ती ऐकायलाच तयार नसते. राणी बोलते की सगळं काही तुमच्या मनासारखं होतंय ना, ठीक आहे तर, असं म्हणत आता राणी जी आहे ती इंद्राचं ऐकूनच घ्यायला तयार होत नाही. तर राणीला आठवतो तो दिवस ज्यावेळी इंद्राने तिच्यासोबत डील केली होती आणि तो दिवस आठवताच आता तिला खूप वाईट वाटत होतं की खरोखर ते सगळं खरंच होतं, पण राणीला मात्र ते खोटं वाटत होतं.
तर पुढील भागात राणी जी आहे ती बोलत असते की आत्तापर्यंत आपलं जे काही लग्न होतं ते खोटंच होतं. आता इथून पुढे तुमच्या साईडनेही खोटं असणार आहे आणि माझ्या साईडनेही ते खोटंच असणार आहे. आपण फक्त नाटक करायचं की आपण दोघांनी लग्न केलं आहे आणि सगळं काही आपण नाटकच राहू द्यायचं. राणी एवढंच बोलते. खऱ्या आयुष्यात आपण लग्न केले पण ते फक्त लोकांना दाखवायसाठी. इंद्राच्या मनात कितीही असलं, इंद्राच्या मनात कितीही राणीबद्दल प्रेम असलं तरीही आता राणीचा त्याच्यावरती विश्वास बसणार नाही. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतोय. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.